अरे देवा, दोन वेळा जाऊन आली. काय खाल्लं शांती ना? माणसासारखे फटाके फोडून राहिली. शांतीले संडास लागली वाटते. राजा, राजा निघणार रे राजा, राजा, राजा निघ राजा लवकर. राजा निघतं काय? आलो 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 आई. राजा निघ ना, माझ्या पोटाला लय झोमून झाले रे राजा, निघ निघ लवकर निघ. अरे देवा, आई आई, आता माहिती बाई, चल मी बाहेरच जातो आता, आता नाही राहिला तर माझ्यानं. देवा, एवढी पोटाला झोमदा माई कधीच नाही आली रे देवा. काय झालं, काय जीव जाते की काय तर. अरे बापरे, आता बरं वाटून राहिलं.
माय बाई, कोण आहे व? कोण गेलं हो संडासात? हा, कोणीतरी गेलं, मला चाय आला.
शेवंता मावशी, मीच आहे शेवंता मावशी, शांती.
ठीक आहे शांती, ठीक आहे, कर कर संडास कर. काय खाल्लं मग रात्री शांती ना? शांती, काय खाल्लं हो रात्री?
काही नाही शेवंता मावशी, सांगतो आल्यावर. गलथान झाली.
शांती आली काय? काय झालं शांती? माय बाई, लयच गली होत तू.
हा शेवंता मावशी, संडासले गो जाऊ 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 लय जीव गेला हो शेवंता मावशी, काय करू?
चल शांती, घरात चल माय, चल मी चहा करतो त्यासाठी.
नाही नाही, चहा नको करू माय, चहा अजून पोटाला घळघळी लागेल. चहा नाही पे शेवंता मावशी, साखर पाणी कर करशील तर.
चल शांती चल. शांती, काय खाल्लं रात्री? एवढे पोटाला झुरून राहिली म्हणतं, एवढी संडास लागली घळघळ घळघळ, काय खाल्लं रात्री?
अरे हा शेवंता मावशी, माया सुनीनं ढोकळा केलता हो बाई, ढोकळा खाल्ला ना रात्री.
शांती, असा कसा ढोकळा? एवढा तिखट केला का त्या सोनीने मग?
शेवंता मावशी, आता जातो घरी आणि विचारतो माझ्या सुनीले, काय टाकलं होतं ढोकळ्यान तिथं, काय काय ते काय म्हणतात ना हो, संडास लागायचं ते टाकलं होतं काय काय माहीत, जमाल गोटा.
चल शांती चल, साखर पाणी पी माझ्या घरी.
मला वाटते हिनं जमाल गोटाच टाकला वाटते आमच्या ढोकळ्यांनी, ते वाटते आपल्याला ढोकळा करायला लावते काय. आणि थांब मग शांती.
आई जा आता संडासले. कुठे गेली आई? आई मला वाटते आई गेली वाटते शांता मावशीच्या घरी, त्याचा आहे बाहेर संडास. काय करू म्हणा आई, माझ्या पोटाला लय झोंब येत जाय.
राजाजी, काय झालं तुम्हाला? कोण तुम्ही सतरा के उडू उडू चालले म्हणून असा त्रास देसाल ना तुम्ही, वेगळं झोपत जा.
सविता, मी वेगळासा झोपून राहिलो.
पण तुम्ही तरी एका खोलीत नाही राहून उजाड पडताना मग तुम्ही लाईट लावता ना, लाईट कशाला लावते तुम्हाला? 17 खेप चालले उठून बसून लाईट लावते बंद करू दे, लाईट लावते बंद करू दे.
सविता, तुला आता लाईट आली प्रॉब्लेम आहे काय? तू लक्षात ठेव सविता, तू लय विरुद्ध करून राहिली बरं, मी काही बोलून नाही राहिलो होतं.
काय ठेवलं तुम्ही बोलायचं? काय ठेवायले? आता डिस्टर्ब करू नका तुम्ही, हे बाहेर झोपा सोप्यात.
ठीक आहे, जाय झोप तू, मी बाहेर पाहतो.
थांब आता, तिले विचारतोच मी आता. आईले बी किती त्रास होऊन राहिला. सविता, काय टाकलं तू ढोकळे इंदी? संडास लागली आईले आणि मले बी.
ढोकळे काय टाकू?
नाही सविता, तू कधी टाकला होते ढोकळे इंदी संडास लागायसाठी आम्हाले. तुला सांगतो सविता, तुला नशीन करायचं होतं ना, करू नको सविता, पण असं हे असं करू नको.
तोंड सांभाळून बोला राजाजी, तुम्ही काय बोलून राहिले तर? तुम्हाला माझ्या हातचं खायचं नसेल तर खाऊ नका तुम्ही. बाई सांगून द्या एखादी.
म्हटलं की मग भांडणावर येते. सरळ म्हणे बायकोले गुन्हा आहे.
घे ना राजाजी, कशी मजा आली. अर्ध्या रात्रीपासून मी गमतच करून राहिली. उठ बस उठ बस. हा बायकोले त्रास देते माणूस, बायकोले. घे म्हणा माझ्या सासूले बी कशी तकलीफ होऊन राहिली तर. संडासरी कामा नाही, सुनीले तकलीफ देतात. हा आता पहा म्हणा तुमचा, हे तर सुरुवात झाली. आगे आगे देखो होता है क्या.
शांती, आणू का अजून एक गिलास?
नाही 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 शांता मावशी, तुझ्या घरचं आता साखर पाणी पेली, जरासं जीवाले बरं वाटू राहिलं. शांता मावशी, बरं झालं त्या संडासात आली मी, त्या घरी आली.
मी तर म्हणतो शांती, त्या सुनीले सांग बाई, या तिकट भाज्या नको करत जाऊ म्हणा बापा, ढोकळा आणि मोकळा चांगला करत जाय म्हणा करशील तर. ही अशी तकलीफ जीवाले.
हा शांता मावशी, आता पहिले दवाखान्यात एखादा सलाईन घेतो, नाही तर बस चक्कर येऊन पडायची हो मी.
शांती चल, तुला तुम्ही घात धरून घरी चल चल शांती.
नाही शांता मावशी, आता तरी जाऊ शकतो मी, राहू दे, तुला त्रास घेऊ नको. चल शांता मावशी, येतो मी.
बिचारी शांती गलथान झाली, संडासले जाऊ दो.
शांती काय दिवसभर संडासात बसते काय काय माहित. शांती, अ शांती, कुठे गेली शांती? अरे हे काय पडली का संडासांदी? आवाज दे देऊन राहिली. शांती वा, कुठे गेली शांती? बाबा आईने संडास आणली. सविता कुठे गेली मग शांती? आई शांता मावशीवर गेल्या संडासले. मला राजाजीने सांगितलं आताच, तुम्ही आवाज देऊन राहिले त्यावेळेस. अरे बापरे, संडासात कोण नाही गेली आपल्या? तुमचा पोरगा गेला होता ना म्हणून. अरे बापरे, शांतीला काय झालं काय माहित, पाहून येतो मी. घ्या ना म्हणा बाबा, जा पाहून या तुम्ही. कसे मायले कशी फजिती केली नाही आता. ढोकळा पाहिजे तिथे ढोकळा, ते बी सुनीच्या हातचा. माझ्या सासूले स्वतः नाही करता येत, सुनीले करायला लावते. घे म्हणा, आता करायला लावशील? अंदाज आहे मला, माझ्या सुनीनं मुद्दामून केलं. हा मुद्दामूनच केलं, नाही तर असे धंदे लग्न झालं त्यापासून माझ्या सुनीनं असं काही नाही केलं. नाही नाही, माझी सून बदललीच. चला आता घरी जातो, आंघोळ करून घेतो, पाहतो बरं नाही वाटलं तर दवाखान्यात जाऊन येतो. राजाला विचारपूस करतो काय झालं तर, नाही तर त्याला बी घेऊन जातो, एखादा सलाईन गिलाईन घेऊन घेतो. चला आता सोबतच रेटतो जराशी.
शांती, काय झालं शांती? शांती, कोण झोपली शांती? चिंताजी बाबा, काही नाही झालं चिंताजी बाबा. तुम्ही कुठे गेलते? शांती, तुलाच पाहायला गेलतो मी शेवंता मावशी घरी. शेवंता मावशी म्हणे आताच गेली म्हणे शांती घरी. शांती, काय झालं तुला पोटाले? राजा म्हणे तू शेवंता मावशी घरी गेली संडासात म्हणे. हा चिंताजी बाबा, भली पोटाला झोमून राहिली, दवाखान्यात जायची ताकद नाही बाया गांधी. मी तर म्हणतो डॉक्टरलेच घेऊन या घरी. राजा कुठे गेला? थांब, राजाला बोलावतो. राजा कुठे गेला रे राजा? शांती, राजाला घरी नाही वाटते, आपण येईन संडासात गेला असेल तर डॉक्टरला घेऊन येऊ का मग मी? हा चिंताजी बाबा, एक काम करा तुम्ही जा डॉक्टरला घेऊन या, माझा जीव लय बेदम झाला हो. थांब शांती, टेन्शन नको घेऊ, मी असल्यावर. आता गेलो ना आता आलो. मग सून तर विचारत नाही पुसत नाही, तिची गंमतच पाहतो मी आता. थांब म्हणा, तुला कसं तोंडावर पाडलं, आवाजच देऊन पाहतो. सविता कुठे गेली सविता? काय झालं आई? सांगा लवकर, मला काम आहे. वही उद्याची तयारी करून द्यायला लागते, शाळेत जायला लागते. सविता, काय केलं सविता तू रात्री? ढोकळ्यांनी काय मिसळवलं सविता? आई तुम्ही माझ्या शोक नका करू. राजाजीने मला म्हटलं काय टाकलं काय टाकलं, जमा कुठं टाकला काय? हे रिकामी नाही आम्ही पाहिजे राजासाठी, थोडा तिखट जास्त होतच असते. मला माहिती आहे तुम्हाला एवढा त्रास होते म्हणून मी तेच खाल्लं, बाबाने तेच खाल्लं, आम्हाला झाला काय कोणता त्रास? तुला काय वाटते सविता, आम्ही मायले काय नाटकं करून राहिलो काय? आई नाही, तुम्हाला काय वाटते, सून आणि सासरा का नाटक करून राहिले काय? आई एवढं असेल ना तुम्हाला जर माझ्या हातात पाहिजे नसेल एखाद्या कामावर बाई सांगून द्या तुम्ही, माझी काहीच हरकत नाही आई. ठीक आहे, मी माझ्या पोराची तयारी करून देतो. आता स्वयंपाक तुम्हालाच करावा लागेल. काय पावर आला हो इले, पावर यायले, पावर यायला लागते, हिचं लायकी काहीच नाही आहे. आपण म्हणतो जाऊ दे, काही बोलत नाही बोलत नाही, इथे तर सगळ्या घराला हन्यातून सोडून राहिली. हा तोंडानं तर बोलतेच बोलते, पण आम्हाला शरीराने कष्ट देऊन राहिली. हे मला माहिती आहे म्हणा सविता, ते मुद्दामून केलं सगळं.
आई आली तू?
हा राजा. का रे, कसं आहे तुझी तब्येत? डॉक्टरला बोलायला पाठवलं मी त्या बाबाले. थांब, तू एखादा सलेन घे, मी एखादा सलेन घेतो राजा.
आई पण हे कसं झालं आहे आपल्याला? आणि त्याच्यातल्या ते आपल्या दोघं मायले काही झालं आहे, बाबाले सविताले लेकराले कोणाला काही झालं नाही.
काही नाही राजा, मला तर वाटतं हे सविताचीच चाल आहे, तिनंच काही ना काही टाकलं आपल्या ज्यांनी.
जाऊ दे आई, काही बोलू नको आता तू. आपण डोळ्यानं पाहिल्याशिवाय कोणा विश्वास नाही करायला लागत आई. आई मग अंगाचा सगळा वास येऊन राहिला, मी आंघोळ करतो.
कर कर राजा, मी बी करतो, कर. सविताबाई, ओ सविताबाई,
शांताराम भाऊ, एवढं सकाळ सकाळी काय झालं? शांताराम भाऊ, ठीक आहे ना सगळं? नाही नाही सविताबाई, काही ठीक नाही आहे. माझ्या शांतीची तब्येत लय खराब आहे सविताबाई. मी डॉक्टरपाशी गेलतो, पण डॉक्टर गावाला जायला आहे. शांताराम भाऊ, काय झालं शांताबाईले? तब्येत खराब व्हायले? सविताबाई, शांती लय जोरात संडास लागले सविताबाई, डॉक्टर बी नाही आहे. चल ना, चल ना सविताबाई, चल. मी घरी बी नाही गेलो, इकून इकूनच्या घरीच आलो सविताबाई. शांताराम भाऊ, चला. मला माहिती आहे ना, शांताबाईला कधी बी संडासच लागते. पचनशक्ती चांगली नाही आहे आणि खायला पाहिजे. गेली असेल एखाद्या हॉटेला हॉटेलात जेवण करायसाठी, म्हणून पोट खराब करून झालं. नाही नाही सविताबाई, हॉटेलात गेले की जेवायला शांती. माझ्या सुनीनं ढोकळा केला का रात्री, सरासरी ढोकळा केला, पण मला काही झालं नाही, तिले काही झालं नाही सविताले, फक्त शांतीले आणि राजालेच झालं. त्याले मारे संडास लागली, रातभराची लेकाची संडासे चालले ते, संडासही नाही जाग्यावर. शेवंत मावशी संडासात गेली शांती. अरे बापरे, चला शांताराम भाऊ, लय गलथान झाली वाटते शांताबाई. मग चला चला, मेडिकलून गोळ्या घेतो चालता चालता, आणि ते काही घेतो, ते काय ते पावडर असते तर मला माहिती आहे. चला मेडिकलवर. अरे बापरे, चिंट्याचे बाबा या ना, चिंट्याचे बाबा लवकर, लय पोट झोमून राहिलं हो चिंट्याचे बाबा, जीव जायसारखं. सविता ये ना सविता. नाही नाही, कोणी कामात पडत नाही. देवा, मरण आलं वाटते बाबा जवळ माया आता. अरे देवा, आई आई काय झालं? आई काय झालं, काय झालं आई? सविता लवकर ये सविता, पाहून घे आईले काय झालं. आई पडली वाटते, लवकर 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 ये सविता, लवकर ये. आई, शांती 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 शांती, माय बाई, शांताबाई काय झालं हो? आई आई उठ लवकर लवकर उठ आई. शांती उठ शांती, लवकर लवकर उठ शांती.